आपण पाहत आहात ताज्या घडामोडींचा आढावा घेणारे देश विदेश टाइम्स, आपल्या हक्काचं मराठी चॅनल.
धाटाव औद्योगिक क्षेत्रातील साधना नायट्रोकेम लिमिटेड कंपनीत केमिकल प्लांटमध्ये स्फोट होऊन तीन कामगारांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. 12 सप्टेंबर रोजी झालेल्या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. साधना कंपनीमध्ये प्रॉडक्ट वॉशिंग करण्यासाठी असलेल्या मिथेनॉल सॉल्व्हेंट केमिकलच्या स्टोरेज टँकरजवळ फॅब्रिकेटर्सचे कामगार वेल्डिंग काम करीत असताना हा स्फोट झाला आहे. स्फोटाची भीषणता एवढी तीव्र होती की जवळच असलेल्या धाटाव गावात स्फोटाचे हादरे जाणवले. वेल्डिंगचे काम चालू असताना मेथानॉल केमिकल टँकचा ब्लास्ट झाला. यामध्ये सहा कामगार जखमी झाले आहे. त्यापैकी तीन कामगारांना आपले जीव गमवावे लागले आहे. जखमी कामगारांना पुढील उपचारार्थ त्वरित हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी आमदार अनिकेत भाई तटकरे दाखल झाले. त्यांनी कंपनीत जाऊन पाहणी केली. साधना कंपनीत स्फोट झाल्याची समोर मोठी गर्दी झाली होती. साधना कंपनीत झालेल्या स्फोटानंतर पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. धाटाव औद्योगिक क्षेत्रातील काही कंपन्यात छोटे मोठे अपघात होत आहेत. साधना कंपनीमध्ये झालेल्या स्फोटाबाबत चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.